नमस्कार मित्रांनो, आपल्या कोकणी वीरू या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आता आज मी थेट आपलं कोकणातून स्वागत करत आहे, कारण थोडं काम आहे, त्या कामासाठी मी आलो आहे आज. काय रात्री ट्रेनला गर्दी असल्यामुळे काय शूट क करता नाही आलं. आता थेट कोकणातून तुमचं स्वागत करतो आहे. आता बघूया, आलो आहे ते काम करेनच. तर बघू. सकाळची बरोबर साडेसहा झालेत आता. तर मी आता पोचलो आहे सातकलावरती, फाट्यावरती उतरून आता सातकलावरती आलो आहे. बघा सकाळचं कसं एकदम वातावरण. चला आता जाऊया घरी. हा आमचा पायवाट रस्ता आमचा दररोजचा. बघा कसं आहे हे. एवढी घाटी आम्ही चढून कॉलेजला जायचो पूर्ण. दररोज चढायचो, दररोज उतरायचो. बघा काय नजारा आहे, ते भारी वाटतंय ना. हो रतनू असंच. असे हो आलो. हा फायनली आता मी माझ्या घरी पोचतोय. हे बघा समोर हे माझं घर आहे.
हा, हे घर आहे. अम्मा, हे आय, काय करते?
बोल बाबा, कोण माझा बाबा आलाय?
हा, कोण आहे?
रोशन मग कसं आला कधी?
हा, आताच आलो.
माझी बाई ना काय करते?
हाय हाय, बरे बरे.
माझी बाई,
हम्म, आहे बरे आहे.
माझे सगळे बरे आहेत ना?
हम्म, बरे बरे. तू बरे आहेस ना?
हाय, मी बरं आहे. काय करू, असलं कालू मी हाय कालू हाय.
हम्म, कालोखात कुठे लाईट लावली ना?
कुठं आहे
मग हे काय लाईट लावली ना आता मी आलो तर.
लाईट? तू लावलीस, मला लाईट नाही दिसत, पण मला लाईट लावली तू, पण मला नाही दिसत ना, ते काय करू?
हम्म. हम्म.
काय
चष्मा.
बाकी माझे भावा सगळे बरे आहे ना?
हो बरे बरे.
आणि हे जावई ना
कोण? जावई ना पण बरे आहेत.
बरे आहेत ना?
हम्म, बरे आहेत.
नस कुठं आहे?
आप्पा पण आहे, बरं आहे.
बरं आहे ना?
हा बरं आहे.
असं बरं असू ते.
हम्म.
मग तू कसा काय आला असा बरं आला?
आलो तुला बघायला. बरं नव्हतं ना तुला?
होय काय?
बरं नव्हतं ना तुला? हम्म.
माझा बाबा आला. लेकाला नाही, दोन महिने झाले लेक इकडे वाला नाही.
कोण लेक?
नंदू.
तो मुंबईला गेलाय.
मग त्या मुंबईला गेला.
मग आता मुंबईला गेला तर येईल कसा दोन महिने?
तू जर तू तिकडे उभीलाच नाही.
हा मग मी आलो तुला बघायला. मग
ये ये आला माझा बाबा आला.
तो आता येईल, गणपतीला येईल आप्पा.
आपा येईल गणपती, आता गणपती करत तो येत येत.
हम्म.
माझी सगळी बाकी बरी आहेत ना?
हो बरे बरे.
बारकी सिरी बिरी
हा तो संचित पण बरा आहे.
संचित बरं आहे ना?
हा बरं आहे बरं आहे.
संचित ते आहे.
हा सर्व बरे आहेत. हम्म.
माझा भावा आला काय गे?
हम्म.
माझा भावा नाही कुठं वाट बघून घेत कधी पण ते येत त्या येतो माझा वासरू. काय करेल, आयसीला फोन येतो तेव्हा येतो.
हम्म.
नाही.
तोंड बी धुतलंस?
अं?
तोंड बी धुतलंस काय?
नाही नाही.
नाही ना? चालेल चल, मी पण लाईट गेली वाटते खरं.
तोंड नाही धुतलंय.
हम्म.
काय करायचं आता, तोंड गेला. आता किती रात्र झाले.
रात्र कुठे, आता उजाडलं.
मग तीच रात्र झाले, अर्धा दिवस गेला आता म्हण.
हम्म. हा.
काय करायचं, काय लोक टाकणार. त्याला कुठं पाण्यात कुठं होता?
आज गरम झालं आता, वरून फाट्यावरून आलो ना.
काय
मग मग आत्ताच आलो आणि तुला भेटायला आलो आतमध्ये.
बेस झालं.
हम्म.
आधी तू म्हातारा कसा आहे?
कोण म्हातारा?
मग
त्यांना आता बघायला कुठे गेलो मी, आता जाय नंतर, आताच आलो ना मी.
म्हणजे तू आलास तर इथे आता आलास, तिकडे मुंबईला तिकडे नाही गेला.
काय तू, मी मुंबई मुंबईवरून आलो.
अरे मुंबईला मग तेच तर आलास तर मुंबईला आहे ना आता असं नाही काय?
कोण मुंबईला कुठे आहे? नाही तर रत्नागिरीला आहे ना, तर आज काल आणली ना.
मला काय माहिती.
मग तुला सांगितलं नाही कोणी?
मी कुठे विचारलं तर मला काय बोलत नाही काय नाही, आपण काय बोलू.
हम्म. मी आता आलोय ना, मी सांगतो तुला.
हम्म.
आलं असं तर बघायला जातो मी. हा, तुला जायचं बघायला?
हम्म. मला बघे, मला काय दिसत नाही काय नाही, मग काय करू?
हो, मग काय करणार तू?
होय हो, काय दिसतं बघ, होय बा, बरोबर मला काय दिसतं म्हणजे मी बघितलं आता कसा तर आहे तो.
हम्म.
आ
काय म्हणते?
तेव्हा ते म्हाताऱ्याला बरं आहे का म्हातारा?
कुठला?
बाबा खाल्ले.
तर आता मुंबईत ना आला तर बघ या झालं तेव्हा ना समजेल.
नाही, ते म्हणजे तो तो मुंबईला आहे ना.
मी आलं माहिती.
<laughs>
तर मुंबईला आहे म्हणतात, तर तू कधी बघिया असेल तेव्हा म्हटलं मला म्हणतो येशील काय, तर म्हटलं मला बघा दिसत नाही काय ना, तुम्ही कुठं येऊ असं असं म्हटलं मी.
हम्म. चालेल चल, मग मी जातो, आंघोळ बिंघोळ करतो.
हां कर कर जा आधी तू वाट ना करता कर, आंघोळ कर.
आंघोळ बिंघोळ करतो. हम्म. हम्म.
पेट बीट काय नाही ना केला नाही माझ्या केलं पेट केला परवा दिवस होते झाले ते काय करायचं.
हम्म. चला.
हाय चल बाय.
हम्म, चल मी आहे मग आजचा दिवस आहे, उद्या.
जा मशिरी लाव जा,
हो जातो, चल.
को पोरगत लाव जा.
बघा मित्रांनो, हे आजीचं प्रेम असतं असंच,
हां जागरण
हे वेगळीच माया असते.
जागरण आहे ना.
हो, काय ट्रेनला पण गर्दी मरणाची होती काय ट्रेनला लय.
टिरला टिरला गर्दी.
हो, लय मरणाची गर्दी होती. जाऊ दे.
बाय सावकाश आपलं म्हणतात ना, आपला जीव सांभाळून
हम्म.
यायचं काय करायचं.
चल.
तरी म्हटलं अरे चल बाय जा, माझा वासरू जा जा आंघोळ कर जा, काय वाट नाश्ता बिष्टा कर जा जा.
हा हम्म, चल.
आणि जा तू नाश्ता करशील तर मला तोंड बीट माझ्या डोळ्यात लागली पाणी दे आणि
थांब आधी.
हा
मग हे लागलं थांब आधी.
हा नाही ती आहे.
हा.
त्याला आता देव घेऊन काय मला सगळी तयारी आगल्या या पोटान बघत नाही.
बघा मम्मी सकाळ सकाळी भाकऱ्या होत.
म्हणजे तू व्हिडिओ करायला लागलास काय? पाणी सोडलंय.
किती वेळ पाणी सोडत आहे?
साडेसातला बंद करायचं. ते शाळेत गेली ना म्हणाली सोडा.
एवढ्या लवकर?
हा शनिवार ना
अरे हा शनिवार ना.
म्हणाली सोडायला काय तर मग मग सोडता तुझा. आता तिकडे काय करते का काय ते काय
मी येणार म्हणून आज सकाळ सकाळी नाश्त्यासाठी भाकरी वाटते.
कोणाला सांगतो, सांगतोच कोणाला?
कोणाला सांगू?
म्हणजे असा म्हणतो म्हणजे तिकडे जा.
हा
माझ्या रोजच्याच त्या.
हे बघा असे आराम करतात इथे सगळं आम्हाला एकदम टेन्शनमध्ये टाकून आरामात बसले तिथे. चला बाय बाय.
खाली पडली पाहिजे.
पाऊस नाही पडत आहे म्हणून हे बघा जुगाड.
भरला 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 हा काय? अरे खाली खाली थांब आधी, तिकडे धरून ठेव. हा खाली ठेव, खाली कर.
पावसाने घोटाळा केलाय त्याच्यामुळे हे आता जुगाड करायला लागतंय.
गेला ना, सोडला ना काय? हा
अजून भरायला गेला त्यानं.
तिथं वरती झाला वाटतं. इकडे हा कोपऱ्याला ठेव, खाली कर यायचा.
दिसतं ना, ऊन पडतं ना, ऊन नाही पडला पाहिजे होता.
हम्म, वारा आणखी त्याच्या. ऊन पडला ना, हे असतं तर काय नसतं.
ऊन नाही पडला.
हा हा.
अरे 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 दा.
अगं झाली आहे.
त्याला काय पुढे नाही येता येत.
झाल्या ना आहे.
अरे काय दिल्या त्या खाला.
त्याला पडला रोट वानत.
कुठल्या वरती की खालच्या?
जातो कुठे?
त्याला पाण्यावर काय पर्यायला या बाबा.
साईडला.
मागे फिरवा, मागे फिरवा, जा जा जा.
हवाय त्याला रे.
अरे या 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 इतकं माहिती मारला.
नकोय वाटते.
अरे त्याला बांधीच वाटतो दर्या आणता.
दे.
आण त्याला.
जा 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 जा, मागे फिरवा. त्याला वाटलं बैला गेला घरात. अरे
काठीला.
दर्या आणता.
हे काय आता मोठा म्हणजे
हे आलं. उकट.
काय काय किती काय काय ऐकत नाही.
इकडे.
नागरेल पोट घातला.
नाही, पोट घातली.
इकडे.
असा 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 गेला तुला.
तू मध्ये पास नाही ना, म्हणजे पोट पोट.
दाखवी एडिट करून पाऊस वरनं पडतोय तो. हा. आईच कुठे गेली?
हाय घरी.
कुठला म्हणजे ते बांधतील सगळे राजे का बांधले
या दऱ्यात पाणी आहे काय? हा, नाही.
नाही.
चला वाटतं तिथे टाकायला पाणी.
हा.
तिथे तिथे लावू काय?
लावा
तुला
हा.
आणि त्या जाबा तिकडे आडवा बांधावर कुठला
थांब थांब, त्यांना होते. थांब दे. पाणी येऊ दे, पाणी येऊ दे, बरोबर लागतं.
बघा, पाऊस पडत नाही म्हणून जुगाड करावा लागतो. पायपान पाणी बी हे करतात आहे, हे लावतात आहे.
हा, ते ते- ते-
गेला सोड सोड पटकन आता.
ते. तीन जण जर वरलेला असतो तर आमचा अख्खा दिवस काम चालतं. बरोबर, ते पाहिजे.
लावले नाही
नाही, आधी त्याला आग नाही. त्याचं मूठ टाकली ना बघ.
आम्हीच हा.
कुमार.
आवण्याची आयटीम काय?
इकडे कशाला पाणी केलं? येऊ दे अजून. काय आलं?
आता पागोडा चांगला आला.
काय करतो आहे बघ. आणि कापाचं काय पायपान पाणी लावता व्हायचं. हा, आलं काय? हा.
संतोषला पाठव.
नाही काही केलं तुम्ही पण नाही
हो ना, आता चिखल झाला तिकडे घेऊन त्याची वर घ्यायची. काय ना.
नको काटा लावूया घेतली त्यांना का
नको, माझा काढलाय पाहिजे.
नको लावताना नको तुमचा काय जेव्हा बघते उचली खाताना नाही खरी.
आता आता गाणं काढतील त्याच्यावर.
रोशन आलाय ना.
रोशन आलाय.
काय वाचवतो काय?